नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत सप्त हिंदकेसरी मन्याबाईच्या समाधीस्थानी आणि पाहूया आपण हिंदकेसरी मन्याबाईचा गोट्या आणि राजूशेठ वसंतराव जवळकर यांची हिंदकेसरी दावण. तर चला गोट्यात जाऊन पाहूया हिंदकेसरी दावण. हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावरती आणि आत्ता पावसाळा असल्यामुळे आज बैल गोट्यामध्ये आणि पावसाळ्याची गोट्यामध्येच बैल असतात. ही हिंदकेसरी दावण आहे. पाहू शकता चिमण्या, हिंदकेसरी दावणीतला हिंदकेसरी चिमण्या जिथं मन्या बांधित होता तिथंच आता चिमण्याला पण आपल्याला बांधताना दिसत आहे. आणि येत्या गणेश फेस्टिवलला आपल्याला चिमण्याच नक्कीच घाटामध्ये पळताना पाहायला दिसणार आहे. पाऊस आता आहे त्यामुळे यात्रामध्ये आपल्याला यात्रेमध्ये चिमण्या काही दिसत नाही, पण आता गणेश फेस्टिवल आल्या लवकरच येते आणि लवकरच गणेश फेस्टिवलला आपल्याला चिमण्या पळताना पाहायला भेटेल घाटामध्ये. चिमण्याबरोबर कोण असणार आहे हे अद्याप कळलेले नाही. पाहू शकता ही हिंदकेसरी दावण आहे आणि हा हिंदकेसरी दावणीतला हा आहे तो छोटा सर्जा. पाहू शकता मोन्याबाई, मोन्याने पहिल्याच घाटामध्ये जुकाटामध्ये अतिशय वेगळं काम केलेलं आणि रेकॉर्ड ब्रेक बारी केली ती. मोन्या पण पुढच्या सीझनला आपल्याला गणेश फेस्टिवल नंतर घाटात पाहायला भेटन. पाहू शकता हिंदकेसरी सर्जा आहे. सर्जाने जवळपास 16 ते 17 वर्ष जवळपास तो आता पळतोय आणि आपल्याला हिंदकेसरी कांड्यावरती हा आपल्याला पाहायला भेटत होता. लवकरच आपल्याला गणेश फेस्टिवलला पुन्हा एकदा हा घाटामध्ये दिसन. आणि पाहू शकता हा जुना हिंदकेसरी सनस. सनस पण आत्ता कांड्यावरती अतिशय चांगलं काम करतोय आणि येणाऱ्या गणेश फेस्टिवलला पण तो एखाद्या आपल्याला घाटामध्ये पाहायला भेटेन. खूप जास्त वय झालेलं आहे सनसचं, 16-17 वर्ष जवळपास तो पळतोय. आणि हा हिंदकेसरी दावणीमधला आत्ता हा जुना बैल आहे. आपण आपल्या गणेश फेस्टिवलला दिसन. पाहूया आता गणेश फेस्टिवलची हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांची तयारी कशा पद्धतीने असणार आहे. आज काही नाना नाही गोट्यावरती आलो होतो पण नानांची काही भेट झालेली नाही, त्यामुळं ही दावण दाखवते नानांची.
आणि नानांच्या दावणीवरला हा छोटा सर्जा नक्कीच आपल्याला पुढच्या सीझनला गणेश फेस्टिवल नंतर ना घाटात दिसेल. आणि सगळ्यांना आतुरता होती ती चिमण्याची. चिमण्या पण गणेश फेस्टिवलला दिसनच घाटात, पण कोण असणार आहे काय वाटतंय, चिमण्याबरोबर कोण पळावं पुढच्या सीझनला? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.